SANGLI शहरातील एका उपनगरातील 15 वर्षीय अल्पवयीन मुलीवर बलात्काराची घटना समोर आली आहे आणि या प्रकरणी संजयनगर पोलिसांनी अटक केलेल्या संजय प्रकाश माने यास 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. माने हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून तो काही दिवसांपूर्वी पॅरोलवर कारागृहातून बाहेर आला आहे. दरम्यान या संतापजनक घटनेचे तीव्र पडसाद उमटले आहेत. संशयिताच्या घराची तोडफोड करण्यात आली आहे. पोलिसांनी खबरदारी म्हणून पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की मागील महिन्यात माने यांनी पीडितेचा विनयभंग केला होता, मात्र तिने कुठेही वाच्यता केली नाही. मात्र 2 दिवसापूर्वी रात्री 9:30च्या सुमारास संशयिताने पीडिताला बोलावले, जबरदस्तीने घरात नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केले, त्यानंतर धमकी दिली. काल सकाळी हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पीडितेच्या आईने पोलिसात तक्रार दिली आहे. पोलिसांनी पॉक्सोनुसार गुन्हा दाखल केला आहे. संशयित माने यास 2 तासात अटक केली आहे. आज न्यायालयासमोर हजर केलं असता 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक बयाजीराव कुरळे अधिक तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.